यावर्षी tulasi vivah 2 November 2025 रोजी सुरू होत आहे. तर तुळशी विवाहाच्या दिवशी काही उपाय केल्याने विवाहातील अडथळे दूर होऊ शकतात आणि इच्छित जीवनसाथी मिळवण्याची शक्यता जास्त वाढते. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी हे उपाय केल्याने लवकरात लवकर विवाह होऊ शकतो. दरवर्षी कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. देवप्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थान एकादशीच्या दुसऱ्या दिवशी tulasi vivah केला जातो. तसेच तुळशी विवाहानंतरचा आपण शुभकामांना सुरुवात होते. तर आपल्या हिंदू धर्मात तुळशी विवाहाचे विशेष महत्त्व आहे आणि हा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते आणि असे म्हटले जाते की लक्ष्मी माता तुळशीमध्ये वास करते. तुळशीच्या विवाहाच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या वर्षी tulasi vivah 2 November रोजी आहे. त्यामुळे आपल्यापैकी अनेकांकडे या दिवशी भगवान विष्णूंचे प्रतीक असलेल्या शालिग्राम आणि तुळशी मातेचा विवाह केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशी विवाहाच्या दिवशी काही खास उपाय केल्याने वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या कलह दूर होतो. तसेच कोणत्याही तरुण तरुणीचे लग्न जमत नसेल तर किंवा त्यात कोणत्याही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जर अडथळे येत असतील तर ते तुळशी विवाहाच्या दिवशी हे खास उपाय करू शकतात. तुळशी विवाहानिमित्त कोणते उपाय करावेत? ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी विवाहाच्या दिवशी जर एखाद्या तरुणीला चांगला पती मिळावा यासाठी किंवा वैवाहिक जीवन आनंदी जगण्यासाठी काही उपाय केले तर त्यांना नक्कीच तिच्या इच्छेनुसार आशीर्वाद मिळतात. या शुभप्रसंगी तुम्ही हे खास पुढील उपाय करू शकता. विधी आणि पवित्रता लक्षात ठेवून तुळशी मातेची पूजा करा. यानंतर तुळशी मातेला हळदीचे दूध अर्पण करा. दूध अर्पण केल्यानंतर तुळशी मातेला शृंगार अर्पण करा. पूजा झाल्यानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तुळशी विवाहाचे उपवास आणि पूजा केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करा. तुळशी विवाह पूजेनंतर काय करावे?
तुळशी विवाहाच्या दिवशी हे उपाय केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले जाते. या दिवशी खऱ्या मनाने तुळशी मातेची प्रार्थना करावी. शिवाय आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनापासून भक्ती आणि प्रार्थना करावी. शिवाय तुळशी विवाहाच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करावी. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात आणि आनंदी वैवाहिक जीवन सुनिश्चित होते असे म्हटले जाते. तर मित्रांनो, सदर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ काढण्यासाठी आम्हाला असेच प्रोत्साहित करा. धन्यवाद.